नमस्कार मंडळी, एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज सुद्धा अतिशय महत्त्वाचा विषय आहे, तो म्हणजे मित्रांनो, बऱ्याच वेळा शेतकरी बांधव आपल्या शेतात काम करत असतात, कामगार मंडळी काम करत असतात, मजूर काम करत असतात. त्यावेळेस त्यांना एक समस्या फार महत्वाची असते, तो म्हणजे विंचू चावणं. तर विंचवाचा दंश जर झाला तर काय करावं? एकदम मोठा ठणका मारतो आणि अशा वेळेस काय परिस्थिती करतो, तर अशी याच्यावरती एक अतिशय साधा सोपा उपाय मी तुम्हाला सांगणार मित्रांनो. एक अशी आयुर्वेदिक वनस्पती मी तुम्हाला सांगणार मित्रांनो, त्या वनस्पतीचा नुसता पाला जरी म्हणजे दोन चार पानं खाल्ले किंवा पाला असा चोळून लावला किंवा त्याचा रस जरी लावला किंवा त्या वनस्पतीची जी मुळं आहेत मित्रांनो, ती मुळं घासून जरी लावली ना जिथं दंश झालेल त्या भागावर, तरी विंचू लगेच पटकन उतरतो मित्रांनो. अशा वनस्पतीबद्दल मी सांगणार मित्रांनो. ही वनस्पती आपल्या आजूबाजूला संपूर्ण भारतभर मिळते मित्रांनो, लक्षात घ्या. सगळ्या परिसरामध्ये तिच्या दोन तीन प्रकार या वनस्पतीचे. चला मग मी आपण त्या वनस्पतीबद्दल माहिती जाणून घेऊया मित्रांनो. बऱ्याच वेळा तुम्हाला माहिती, शेतकरी बांधव आपले काम करत असतात आणि त्यांच्यावर असा प्रसंग येतो, तो विंचू चावला तर काय करायचं मित्रांनो. त्याच्यावर मी जी वनस्पती मागाशी तुम्हाला सांगितली की ती वनस्पती नुसती विंचू चावल्यावरच नाही, अतिशय गुणकारी आहे, अनेक आजारावर चालते, सर्पदंशावर सुद्धा ती वनस्पती चालते. पण स्पेसिफिक ती वनस्पती अतिशय, मी स्वतः त्याचा अनुभव घेतलेला आहे मित्रांनो, म्हणून मी आज तो हा विषय म्हटलं खास आपल्या शेतकरी बांधवांसाठी तयार केलेला आहे मित्रांनो. आता मित्रांनो तुमच्या एक लक्षात घ्या का ही जी वनस्पती मित्रांनो, हिचे आयुर्वेदिक महत्व आहे, लक्षात घ्या, आध्यात्मिक सुद्धा महत्व आहे. वेगवेगळ्या प्रकारे आपण जे काही पूजा अर्चा किंवा रूढी परंपरेने जे काही अनेक सण उत्सव साजरे करतो तिथं सुद्धा ही वनस्पती वापरली जाते. आणि मग ही वनस्पती कोणती त्याचा आपण आता फार वेळ न घेता मी तुम्हाला सांगतो. ही वनस्पती सगळीकडे आपल्याला आपल्या सगळ्या भागामध्ये मिळतं, तिचं नाव आहे आघाडा. मित्रांनो या आघाडा वनस्पतीचं शास्त्रीय नाव आहे ॲचरॅन्थस अस्पेरा असं तिचं नाव आहे. ॲचरॅन्थस अस्पेरा हे शास्त्रीय नाव आहे, लॅटिन नाव सुद्धा हेच आहे मित्रांनो. साधारणतः तीन चार फुटापर्यंत ही वनस्पती वाढते. याच वनस्पतीला हिंदीमध्ये चिरचिटा म्हणतात किंवा तिला लटजिरा पण म्हणतात. संस्कृतमध्ये या आघाडा वनस्पतीला अपामार्ग म्हणतात आणि गुजरातीमध्ये अघेडो असं म्हणतात. लक्षात घ्या, कितकी औषधी वनस्पती आहे, आयुर्वेदिक वनस्पती, सहज उपलब्ध होणारी वनस्पती आहे मित्रांनो. आणि याचा रामबाण उपाय. आता तुम्ही म्हणाल हे काय कुठेतरी, मित्रांनो आपल्याकडे अनेक औषधी उपाय, अनेक पुस्तकं आहे, अनेक लोक आपल्याला सांगतात, परंतु त्याचं संशोधन झालेलं नसतं किंवा ते खरंच उपयोगी पडेल का नाही किंवा अंदाजे पंचे असतात, अनेक लोक सांगत असतात, आपण ऐकत असतो मित्रांनो. मी मित्रांनो बीएससी ला असताना माझं वनस्पती शास्त्र होतं. मी एक दिवस शाळेतून घरी आलो, पावसाळ्याचे दिवस होते, मी ते बघितलं का घराच्या समोर पावसाळा झाला का तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, सुरुवातीला आघाड्याची झाडं उगवतात. साधारणतः ग्रामीण भागात डोंगराळ भाग जर असेल ना, तुम्ही घराच्या परिसरात त्या आघाड्याची जर मुरमाड जमीन असेल तर तिथं अशी आघाड्याची झाडं फार वाढत नाही. साधारणतः तीन चार पाच फुटापर्यंत आघाड्याचं झुडूप वर्गातलं ही झाड आहेत, लक्षात घ्या. ते वाढतं साधारणतः दोन तीन फुटापर्यंत आपल्या जर जिरायती जमीन असेल तर तिथं.
तर मी तिथं बघितलेलं आहे का आघाड्याचे जे खाली जिथं जागा असते ना मित्रांनो, जिथं आघाडा उगवलेला असतो ना, अशा ठिकाणी मित्रांनो विंचू दिसतात, बऱ्याच मोठ्या प्रमाणात विंचू दिसतात. आणि असंच मी एक दिवस बघता बघता आघाड्याचे सगळे झाडं होते आणि त्या झुडपांमध्ये मी बघितलं ते तसे बारीक होल होते, जसे उंदरं करतात पाहिजे छोटे छोटे होल होते आणि त्या होलमधून मी विंचवाची पिल्लं येताना बघितली. अरे म्हटलं ह्या आघाड्याची मुळं बहुतेक खात असावीत की काय, किंवा इथं हे जे ज्याचं काही प्रजनन असेल किंवा विंचू विंचवाची जे काही पिल्लं वगैरे किंवा तयार होत असतील इथं, मग माझ्या असं ते लक्षात होतं की हा आघाडा काहीतरी महत्वाचा असला पाहिजे, जिथं जर विंचवाचे पिल्लं जिथं विंचू होतात वगैरे. आणि मग लक्षात आलं की ह्याच आघाड्याची मुळं जर घासून जर जिथं विंचवाने दंश केला तिथं जर लागला लगेच विंचू उतरतो मित्रांनो. किंवा त्याच्या पानं असे कुटून किंवा रस करून लावला किंवा ती पानं जर बांधली ना मित्रांनो तरी याचा रामबाण उपाय तुम्हाला जर कधी असा प्रसंग घडला तर तुम्ही नक्की ते लावून बघा मित्रांनो. ही जी वनस्पती आहे तर आपण बरोबर आयुर्वेदात इकडे तिकडे भरपूर ठिकाणी चाललो, जसं आपण म्हणतो नागपंचमीचा आला का आपण आघाड्याच्या माळा तयार करतो, मंगळागौरीच्या पूजेसाठी, हरतालिकेच्या पूजेसाठी सुद्धा या आघाड्याच्या माळा करतो. पूर्वीचे लोक वेडन होते मित्रांनो, ते प्रत्येक गोष्टीला काहीतरी महत्व होतं आणि जे ज्ञान होतं परंपरागत ज्ञान आहे ते लोप पावत चाललं. अलीकडे संशोधन होण्याची गरज आहे, परंतु आपण सगळे बोलत असतो म्हणत असतो पण कोणी काही करत नसतं. परंतु मित्रांनो ही सगळ्यात महत्वाची गोष्ट तुम्हाला सांगितलं, आघाड्याची पानाची जे कोवळे पानं असतात मित्रांनो, आघाडे त्याची भाजी पण करतात. ती भाजी एकदा वर्षातून एकदा खाल्ली पाहिजे कोवळ्या पानांची, कुठलेच आजार माणसाला होत नाही. आघाड्याच्या बियांची खीर सुद्धा करतात, लक्षात घ्या. अशा अनेक गोष्टी आहेत. चार पाच पानं जरी चावली ना आघाड्याची तरी सगळे आजार निघून जातात. म्हणजे अनेक आजारावर रामबाण ठरणारी असं हे आघाड्याचं झाड आहे मित्रांनो, आघाड्याची पानं आहे. वास्तविक पाहता अशी अनेक झाडं आहेत, अनेक झुडपं आहेत. आपण काय करतो तण म्हणून किंवा अनेक वेळा शेतकरी हे काही कामाचं नाही वगैरे असंच उगवतं म्हणून लोक त्याच्याकडे दुर्लक्ष करतात. परंतु आघाडा हा अतिशय महत्वाचा आहे, भारतात सगळीकडे आढळतो. त्याचे दोन तीन प्रकार आहे मित्रांनो आघाड्याचे. एक पांढरा असतो, एक लाल असतो तुऱ्यावाला आणि एक असतो तुम्हाला तो पान आघाडा. त्याच्यामध्ये तुम्हाला तो उलटे काट्यांसारखे असे टांगलेले असतात ते आघाड्याचे तुरे जे जातात ते बी वगैरे, लक्षात घ्या. म्हणून मित्रांनो हे जे आघाड्याचं जे महत्व आहे, वैशिष्ट्य आहे, हे तुम्हाला सांगावं याच्यासाठी मी आजचा व्हिडिओ बनवला. जर तुम्हाला कोणाला जर विंचू दंश झाला असेल किंवा सर्प दंश झाला असेल तर नक्की तुम्हाला सांगतो, या आघाडा वनस्पतीचा अतिशय आयुर्वेदिक वनस्पती, त्याच्यातले कुठलेही साईड इफेक्ट नाही, नक्की त्याचा उपयोग करा. मित्रांनो व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब सुद्धा करा. धन्यवाद.